नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, उमेद ही जीवनाच्या उंबरठ्यावरील एक अशी आशा आहे की जी कुठल्याही परिस्थितीत नेहमी दिलासा देत असते. अरे मित्रा थांब, अरे मित्रा थांब, सर्व काही चांगलं होईल. या गोष्टीचे शीर्षक आहे Wish in Life. काही वर्षांपूर्वी एका गावात दोन शेतकरी राहत होते. त्या शेतकऱ्यांकडे छोटी शेतजमीन होती. दोघेही जणे त्या छोट्या शेतजमिनीत काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असे. कालांतराने त्या दोघी शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. मग यमराज त्या दोघांना घेऊन देवाकडे गेले मित्रांनो. मग देवाने त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला आयुष्यात कसली कमतरता होती? त्यावर पहिल्या शेतकऱ्याने उत्तर दिले, हे देवा, तू मला खूप दुःखद व वेदनादायी, कष्टदायी असे आयुष्य दिले. मी दिवसभर त्या छोट्या शेतजमिनीत राब राब राबायचो व कसाबसा आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करायचो. मी कधीही आयुष्यात स्वतःसाठी व कुटुंबासाठी चांगल्या वस्तू, चांगले अन्न व चांगले वस्त्र घेऊ शकलो नाही. जे काही अतिरिक्त कमवायचो ते कुणी ना कुणी घेऊन जायचं. मग देवाने त्याला सांगितले, तुला पुढच्या जन्मी काय हवे? त्यावर त्या शेतकऱ्याने उत्तर दिले मित्रांनो की हे देवा, तू असे काहीतरी कर की पुढच्या जन्मी माझ्या आयुष्यात चोहो बाजूंनी हा पैसा आला पाहिजे, वस्तू आल्या पाहिजे व मला कुणालाच काही द्यायची गरज भासली नाही पाहिजे. त्यावर देवाने उत्तर दिले, तथास्तु, तू आता जा, ठीक आहे. मग देवाने दुसऱ्या शेतकऱ्याला प्रश्न विचारला मित्रांनो, तुला आयुष्यात कसली कमतरता होती रे? त्यावर त्या शेतकऱ्याने उत्तर दिले मित्रांनो, देवा, तू मला सर्व काही चांगले दिले, तू मला चांगले कुटुंब दिले, काम करण्यासाठी छोटी शेतजमीन दिली, तू मला माझ्या कुटुंबाला पुरेल असे पुरेसे अन्न दिले. हे देवा, माझे कुटुंब कधीही उपाशी झोपले नाही, त्याबद्दल मी तुझे आभार मानतो. पण आयुष्यात एक कमतरता होती आणि एक त्याची खंत राहून गेली. त्यावर देवाने त्याला विचारले, ती काय होती? त्यावर त्या शेतकऱ्याने उत्तर दिले मित्रांनो, हे देवा, माझ्या दाराशी जे पण तहानलेले आणि उपाशी पोटी यायचे त्यांना अन्न हे सीमित असल्या कारणाने मी त्यांना मदत करू शकलो नाही. ते माझ्या दारून उपाशी व रिकाम्या हाती परत जायचे, याची मला खंत आहे. मग देवाने त्याला विचारले की तुला पुढच्या जन्मी काय हवे? त्यावर त्या दुसऱ्या शेतकऱ्याने उत्तर दिले मित्रांनो, हे देवा, असं काहीतरी कर की माझ्या दाराशी आलेले उपाशी व भुकेल्या पोटी आलेले हे रिकाम्या हाती परत जायला नको, उपाशी परत जायला नको. मग देवाने त्याला सांगितले, ठीक आहे, तथास्तु, तू आता जा. कालांतराने या दोघांचाही त्याच गावात पुन्हा जन्म होतो. मग मोठे झाल्यानंतर जो पहिला शेतकरी असतो, ज्याने अपेक्षा केलेली असते की माझ्या आयुष्यात फक्त चोहो बाजूंनी हा पैसाच आला पाहिजे, वस्तू आल्या पाहिजे व मला कुणालाही काहीच द्यायची गरज भासली नाही पाहिजे.
तो शेतकरी भिकारी बनतो. म्हणजेच मित्रांनो, त्याला कुणालाच काही द्यायची गरज पडत नाही. त्याला सर्व लोक चोहोबाजूंनी पैसा व वस्तू देत असतात. आणि दुसरीकडे जो दुसरा शेतकरी असतो, ज्याने अपेक्षा केलेली असते की माझ्या दारून कोणीच उपाशी व भुकेल्या पोटी परत जायला नको, रिकाम्या हाती परत जायला नको, तो शेतकरी गावातला श्रीमंत माणूस बनतो. मित्रांनो बघा, आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत दोन पैलू असतात आयुष्याचे. एक म्हणजे सकारात्मक आणि दुसरा नकारात्मक. सकारात्मक की नकारात्मक काय बघायचं हे आपल्या विचारांवर व दृष्टिकोनांवर अवलंबून असते. मित्रांनो, नेहमी लक्षात असू द्या, अल्मायटी म्हणजे देव हा 24 तास तथास्तु म्हणत असतो. मग आपण काय विचार करतो याचा आपल्या आयुष्यावर प्रभाव पडत असतो. किसी ने खूब कहा है दोस्तों, किसी ने खूब कहा है दोस्तों, जिंदगी की राहों में, जिंदगी की राहों में फैसला जो मुश्किल होता है, फैसला जो मुश्किल होता है, वही बेहतरीन होता है, वही बेहतरीन होता है. मग मित्रांनो बघा, आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सकारात्मक विचार करायचा की नकारात्मक हे आपलं आपणच ठरवायचं असतं आणि त्याचाच आपल्या जीवनावर प्रभाव पडत असतो. Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.